बेनके सर, बेनके सरांच्यावर प्रेम करणारे एवढेच जिल्ह्यातून लोक आले, याच्यावरूनच कळलं की बेनके सर किती प्रसिद्ध आहेत.
रमेशचंद्र बेनके सर सेवानिवृत्त होत आहेत, खरं वाटतच नाही.
म्हणजे सरांनी या पोरांशी कसं नातं ठेवलं असेल की एक गुरु शिष्याचं नातं पवित्र नातं आहे आणि ते पवित्र नातं सरांनी जपलंय.
बालकाचे शिक्षक नाही, पालक झाला तुम्ही. चक्कर येऊन पडता कोणी, धावत आला तुम्ही.
शिक्षक हा कधी निवृत्त होत नसतो. त्यांचं ज्ञान, त्यांचे संस्कार, त्यांचे धडे हे कायम विद्यार्थ्यांच्या मनात जिवंत राहतात.
शिक्षणासारखं दान नाही मित्रांनो. सर्वश्रेष्ठ दान आमचे मित्र बेनके सर यांनी केलेलं आहे. अनेक पुरस्कार सरांना मिळालेले आहेत.
शाहू महाराजांनी या संस्थेला 2000 रुपये त्या काळात दिले आणि त्याच्यातून हा वटवृक्ष या ठिकाणी वाढलेला आहे.
निश्चित रमेश सर चांगलंच काम करतात आणि भविष्यात देखील चांगलंच काम करतील.